बी टू स्पिरिट बॉम्बर अमेरिकेचं अदृश्य युद्धविमान. अमेरिकेने इराणची न्यूक्लिअर ठिकाणे उद्ध्वस्त करण्यासाठी बी टू स्पिरिट बॉम्बरचा वापर केला. हे विमान जगातील सर्वात महागडे विमान असून एका विमानाची किंमत एकोणीस हजार चौऱ्याहत्तर कोटी आहे. त्याचे मुख्य वैशिष्ट्य स्टेल्थ टेक्नॉलॉजी. विमान अशा प्रकारे बनवले आहे की ते रडारला दिसत नाही. एकसंध डिझाईन, संपूर्ण विमान एकाच आकारात पंख्यासारखं दिसतं. क्षमता, हे विमान एकाच दरम्यान अकरा हजार किलोमीटर अंतर पार करू शकते. अवकाशातलं इंधन भरल्यास एकोणीस हजार किलोमीटरपर्यंत क्षमता वाढते. तसेच हे विमान पन्नास हजार फूट उंचीपर्यंत जाऊन अटॅक करू शकते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आज राष्ट्रीय सुरक्षा पथकासोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीत इराणसोबत सुरू असलेल्या तणावपूर्ण परिस्थितीवर चर्चा केली जाईल. ही बैठक भारतीय वेळेनुसार रात्री साडेदहा वाजता होईल. व्हाईट हाऊसच्या म्हणण्यानुसार या बैठकीत सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला जाईल आणि भविष्यातील रणनीतीवर रणनीतीवर चर्चा केली जाईल. अमेरिका आणि इस्रायलच्या या लष्करी आक्रमकतेचा तीव्र निषेध करावा आणि आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी मंत्रालयाने केली. अमेरिकेचा आणि इस्रायल जाणूनबुजून मध्यपूर्व तणाव निर्माण करत आहेत. आंतरराष्ट्रीय समुदायाने या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष करू नये, असे अमेरिकेचे हवाई हवाई हल्ल्यांचा निषेध केला. उत्तर कोरियाच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्याने सांगितले. अमेरिकेने इराणच्या अण्वस्त्र तळांवर थेट हल्ला केल्यानंतर रशियाने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रशियाच्या सुरक्षा परिषदेचे उपाध्यक्ष आणि माजी राष्ट्रपती दिमित्री मेदवेदेव यांनी अमेरिकेला इशारा दिला की आता अनेक देश त्यांचे अण्वस्त्रे थेट इराणला देण्यास तयार आहेत. मेदवेदेव यांनी एक्सवर लिहिले आहे की अमेरिकेचे हल्ले अयशस्वी अयशस्वी ठरले आहेत. मेदवेदेव म्हणाले की आता आपण उघडपणे म्हणू शकतो की हा हल्ला इराणच्या अण्वस्त्र महत्त्वाकांक्षांना थांबवण्याऐवजी वेगवान करेल. ते म्हणाले की अमेरिकेची लष्करी आणि राजनैतिक रणनीती उलटली आहे आणि त्या यामुळे इराणची शक्ती बळकट झाली. तसेच इराणने इस्रायलच्या उत्तरेकडील भागाकडे अनेक क्षेपणास्त्र डागली आहे. या भागात सायरन वाजू लागले. सुरक्षा यंत्रणांनी लोकांना सतर्क राहण्यास सांगितले. आयडीएफने म्हटले की सध्या हवाई दल इराणी क्षेपणास्त्रांना रोखत आहे आणि आवश्यकतेनुसार प्रत्युत्तर देखील देखील देत आहेत. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना भेटतील. रशियाच्या राष्ट्रपती कार्यालयाने क्रेमलिनने याची पुष्टी केली आहे. इस्रायल इराण संघर्षानंतर दोन्ही देशांमधील ही पहिलीच वरिष्ठ पातळीवरील चर्चा असेल.
इस्रायल इराण संघर्षाला दहा दिवस झाले. रविवारी रात्री उशिरा इस्रायल हवाई दलाने इराणमधील शाहरुद येथील बॅलिस्टिक क्षेपणास्त्र इंजिन निर्मिती कारखान्यावर बॉम्ब हल्ला केला. हे ठिकाण इस्रायलपासून सुमारे दोन हजार किलोमीटर अंतरावर आहे. या हल्ल्यात अनेक इंजिन निर्मिती यंत्रे आणि आवश्यक उपकरणे नष्ट झाली. याशिवाय इस्रायलने तेहरान, केरमानशाह आणि हमादान येथेही चर्चा हल्ले केले. दुसरीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणमधील सत्तापालटाच्या मुद्द्यावर भाष्य केले. ते सोशल मीडियावर म्हणाले, जर सध्याच्या इराणी सरकारला इराणला पुन्हा महान बनवू शकत नसेल तर सत्ता परिवर्तन का होऊ नये? Make Iran great again. अमेरिकेने काल इराणमधील तीन अणुस्थळांवर हल्ला करून युद्धात प्रवेश केला. ही ठिकाणे फोर्डो, नतांज आणि इस्फहान होती. या कारवाईत सात बी टू स्टेल्थ बॉम्बर्सनीही भाग घेतला, ज्यांनी इराणच्या फोर्डो आणि नतांज अणुस्थळांवर तेरा हजार सहाशे आठ किलो वजनाचे बंकर बस्टर बॉम्ब टाकले. नमस्कार, मी सानिका. तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि कमेंट करा. नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.